नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जिल्हा परिषदसाठी इच्छुक उमेदवारांच्या फोटोवर करणी भानामतीचा प्रकार. हुपरी रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेना शिंदे सेना पक्षाचे इच्छुक उमेदवार व युवा सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव यांचा फोटो वापरून रविवारी अमावस्येच्या रात्री अज्ञाताने करणी भानामती करण्याचा अघोरी प्रकार केला आहे. अशा अघोरी कृत्यांच्या माध्यमातून समाजात अंधश्रद्धा व भीतीयुक्त वातावरण पसरवण्याचा उद्योग करणाऱ्या भामट्यांवर कारवाई करावी अशी मागणी शिवाजी जाधव यांनी हुपरी पोलिसांकडे केली आहे. शिवाजी जाधव शिवसेनेकडून रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक आहेत. गेल्या दोन महिन्यांपासून त्यांनी तयारी केली आहे. त्यांच्या कार्याची भीती निर्माण झालेल्या अज्ञाताने हा प्रकार केला आहे. पिवळा भात, अर्धी केळी, काळी बाहुली व जाधव यांचा फोटो याचा त्यात समावेश आहे. यळगुड रस्त्यावरील एका स्टील विक्रीच्या गोडाऊनसमोर हा प्रकार रविवारी अमावस्येच्या रात्री केल्याचा सोमवारी सकाळी आढळून आलं. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केल्याचे सांगण्यात आले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.